उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
त्यांच्या चौकशी करून बळीचा बकरा बनवण्याचं षडयंत्र सुरू आहे.
मी सांगितलं, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणी जर कर्मचाऱ्यावर तुम्ही कारवाई कराल तर मला आमरण उपोषण करावं लागेल. आणि लक्षात घ्या, आठ तासापेक्षा जास्त उपाशी राहणं हा माझ्या जीवाला धोका आहे असे डॉक्टरांचे रिपोर्ट आहेत. काय त्या विषयात ज्यांचा गरिबांचा अजिबात बळी द्यायचा नाही, काय त्यांचे काय जबाब घेता तुम्ही? काय जबाब तुमच्या बापाचे घ्या ना, काय त्यांचे नाही घेत. मी लिहिलं त्याच्यामध्ये की हे सगळे दाबादाबी चाललेली आहे. काय आणि गुन्हा दाखल झाला नसताना तुझ्या एस पी कशाच्या आधारावर तपास करताय? हां, याला बोललो त्याला बोललो, कशासाठी बोल? हां, याचा खुलासा झाला पाहिजे ना. साधी गोष्ट जर मोटरसायकल चोरीला गेली तर तुम्ही गुन्हा दाखल करत नाही, तपास करत नाही. इथे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख आहेत. काय विचार करा तुम्ही कशा पद्धतीने राज्य चाललेलं आहे.
मागणी.
काय मागणी करू सांग? काय गुन्हा दाखल करा आणि तपास करा, यापेक्षा जास्त मागणी काय असणार आहे? काय
अण्णा, हा जो तपास दाखल केल्याशिवाय.
नाही. क्रिमिनल प्रोसिजर कोड जे सगळ्या देशामध्ये एक आहे, त्यामध्ये गुन्हा दाखल केलाच पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचं तेरा सप्टेंबर दोन हजार तेरा लार्जर बेंचची ऑर्डर आहे Lalita Kumari versus U P government, त्याच्यामध्ये की कॉग्निजेबल ऑफेन्स असेल तर तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल केला पाहिजे. हे म्हणलं आमच्याकडे तक्रार आली नाही काय असंही मला कळालं. मग तुम्ही काय म्हणाल, एखाद्या माणसाला मर्डर झाला आणि तुम्हाला रस्त्यावरच्या माणसाने सांगितलं की मर्डर झाला, तुम्ही म्हणाल का त्याला तर मेलेल्या माणसाने काय सांगितलं आहे तुला काय सांगितलं काय? आपली काय अवस्था आहे गृह खात्याची काय आणि कशा पद्धतीने सरकार चाललेलं आहे हे मी तुम्हाला एक दाखवून दिलं उदाहरण.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.